Umarkhed तालुक्यातील साखरा येथे काँग्रेस पक्षाची जनसंवाद सभेचे आयोजन. नुकतेच महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल वाजल्याचे संकेत दिसून आले असल्याने विविध पक्षात पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी व मतदारांसोबत भेटीगाठी सुरू झाले असून त्यातच आज दिनांक 7 रोजी तालुक्यातील साखरा येथे काँग्रेस पक्षाची जनसंवाद सभेचे आयोजन माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांच्या नेतृत्वात घेण्यात आले. या जनसंवाद सभेचे अध्यक्ष रमण पाटील रावते तर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, काँग्रेसचे इच्छुक उमेदवार माजी आमदार विजयराव खडसे, माजी जिल्हा परिषद सभापती रमेश चव्हाण, खाजाभाई मिलिंद धुळेसह साखरा, खरूज, दिगडी, देवसरी, विडोळ, कारखेड येथील मान्यवर मंचावर उपस्थित होते. या जनसंवाद सभेला विडूळ जिल्हा परिषद सर्कलमधील सर्व पंचकोशीतील मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंचावरील मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करीत उमरखेड महागाव मतदारसंघात आपल्याच मतदारसंघातील हक्काचा उमेदवार काँग्रेस पक्षाने द्यायला पाहिजे असे मत व्यक्त केले. तर बाहेरून आलेल्या उमेदवारांना पक्ष कुठल्या आधारावर उमेदवारी देणार किंवा काँग्रेसमधील अनेक नेते बाहेरून आलेल्या बलाढ्य उमेदवारांच्या पाठीमागे उभे असण्याचे कारण काय, असेही काही मान्यवरांकडून सांगण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर यांनी पत्रकारांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
विडूळ जिल्हा परिषद गटातील संपूर्ण उंचळत ते विडूळपर्यंतच्या क्रीम अशा प्रमुख प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. वेळ कमी आहे, निवडणुकीला संपूर्ण तालुका मतदारसंघ फिरणं होणार नाही, म्हणून अशी काही मंडळी या ठिकाणी आली की एक एक गाव एक एक कार्यकर्ता सांभाळणार आहे. प्रत्येक गावातून 25, 30, 40, 50 अशी लोक या ठिकाणी पाहुणे मंडळी, कार्यकर्ते मंडळी, जीवाभावाचे दोस्त मित्र, जिवलग मित्र बोलवले होते आणि ते या ठिकाणी आलेले आहेत. माझं स्पष्ट असं मत आहे की यावेळची उमेदवारी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विजयराव खडसे यांनाच मिळणार आहे, कारण ते स्थानिक आहेत आणि सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये त्यांनी घर केलेलं आहे. रस्त्यावरचा माणूस म्हणून लोकांना त्यांनी त्या ठिकाणी लोक त्यांना पसंत करत आहेत आणि आयुष्य गेलं पण काँग्रेसमध्ये. त्यांची पत्नीसुद्धा त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होती, मुलगा सभापती होता, स्वतः विजयराव खडसे सुद्धा पंचायत समितीचे सदस्य होते आणि श्रेष्ठींनी सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी कौल दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कामाला लागा. परंतु काही दुर्दैवानं काही मंडळी ज्याचा सुतराम संबंध नाही या तालुक्याशी, गेल्या एक वर्षभरापूर्वीच्या अगोदर जर विचार केला 12 महिन्यापूर्वी, तर त्या माणसाचं नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, तालुका माहीत नाही, त्याचा चेहरा माहीत नाही, काहीच माहीत नाही. काय म्हणत फक्त त्याच्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून, आणि नुसते करोडो रुपये आहेत म्हणून त्यांना उमेदवारी द्यायची हे काही तत्वाला पटण्यासारखा विषय नाही, पक्षश्रेष्ठीला पटण्यासारखा विषय नाही. याशिवाय ते पैसे इतके कुठून आले, करोडो रुपये आले कुठून पैसे?
हे सगळं वास्तविक पाहता आता या जनतेला कळून चुकलेलं आहे. म्हणजे प्रामाणिकपणाचा पैसा त्यांचा नाही. उद्या बीजेपीवाल्याला किंवा विरोधी पक्षाला आई तर कोणच मिळेल, कोणीच मिळेल. उद्या टीका होईल पक्षावर, काँग्रेस बदनाम होऊन जाईल की बाबा हे या माणसाला आपण उमेदवारी दिली त्या ठिकाणी बाहेरून आलेल्या माणसाला. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हे लक्षात आलं आणि यावेळेस जो कौल मिळत आहे, मी मुंबईला जे गेलो होतो की त्या ठिकाणी विजयराव खडसे यांनाच निश्चितपणानं उमेदवारी मिळेल. मला असं वाटते की आणि सध्या वातावरण सुद्धा या ठिकाणी काँग्रेस पक्षासाठी अतिशय चांगलं आहे. आता केव्हा केव्हा म्हणतात की ते या ठिकाणी म्हणजे दोन वेळ पराभव झाला आणि मागच्या टाइमला पूर्ण काँग्रेस बॅकफुटवर होती. अनेक जिल्ह्यातले काँग्रेसचे नेते पडले, अशोकराव चव्हाण पडले, बरेचसे नेते पडले. हा खरंच बाबा फार मोठी सत्ता असती पक्षाची आणि त्या सत्तेच्या लाटामध्ये जर हे पडले असते तर मग हे यांच्याबद्दल आम्ही समजू शकलो असतो. परंतु आणि पाडलं कोण? जे आज त्या बाहेरच्या उमेदवार संघ नादी त्यांच्या लागले फिरतात त्यांनीच त्या ठिकाणी त्यांना पराभव केला. सगळा तालुका झालून आहे, याच्या अगोदर त्यांनीच त्या ठिकाणी विरोध केला. खरं तर विजयराव खडसेंनी त्यांना सत्ता दिली, जिल्हा परिषदा निवडून आणलं, एवढ्या ताकदीने भेटले की आमचा माझा स्वतःचा भाऊ कृष्णा पाटील देवसरकर पराभव झाला नसता, परंतु एवढं त्यांनी मदत केली आणि तेच लोक आज त्या ठिकाणी तिकडं त्यांचं काम करतात. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या जनतेला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. राजकारण दमदार पद्धतीने घेतलं पाहिजे. हे चालत नाही, ते चालत नाही असं जमत नाही खरं पाहिलं तर, समजलं का? तर त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की यावेळेस उमेदवारी जी आहे ते निश्चितपणानं विजयराव खडसे मिळणार आहे. आम्ही सगळा तालुका तनमन धनानं त्यांच्या पाठीमागं आहोत. पैशाला अजिबात कमी पडणार नाही आम्ही. तशी व्यवस्था, तशी तजबीज झालेली आहे. एवढंच या निमित्तानं सांगावं असं वाटते. धन्यवाद.